मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस मुंबई तर ड्रायव्हरसाठी जे चालकसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत, नियुक्ती संदर्भात आदेश देण्यात आलेले आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आता माहिती समोर. तर इथं बघू शकता तुम्ही, मुंबई पोलीस शिपाई चालक सन 2021, तर 22 तारखेची ही अपडेट आहे. तर पोलीस शिपाई चालक या पदावर अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत इथं आदेश देण्यात आलेले आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र व पडताळणी भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आले आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चरित्र पडताळणी अहवाल दिनांक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रांची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहेत. तर सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 27/12, इथं डेट बघू शकता, 27/12 रोजी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष 9, कक्ष 9 भरती कक्ष, संगणक कक्ष, तळमजला, पोलीस मुख्यालय समोर, नायगाव दादर इथं 9 वाजता सकाळी हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की उपरोक्त नियुक्तीपत्र स्वीकारल्यानंतर बोलवण्यात आलेल्या नियुक्तीचा प्राधिकार प्राप्त झाला आहे असे समजण्यात येऊ नये. तर भरती प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरवल्यास निवड रद्द करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकरण आहेत, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी, खालील सूचनांचे पालन करावे. तर बघा, इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. नियुक्तीवेळी तुम्हाला जे येताना हे सोबत आणायचे आहे. बघा, डॉक्युमेंट, भरती ओळखपत्र, मैदानी चाचणीचे तुमचे लेखीचे ओळखपत्र, ठीक आहे, 4 पासपोर्ट फोटो, आधार कार्ड व पॅन कार्ड व दैनंदिन गरजेच्या पोलीस प्रशिक्षणार्थ तयारी न चुकता राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर आवेदन अर्जामध्ये नमूद केलेल्या मूळ कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षण सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता, बघा डॉक्युमेंट तुम्हाला हे घेऊन जायचे तिथे मित्रांनो, ठीक आहे. तर शासनाने वेळोवेळी विहित केलेले लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, संगणक हाताळणी नियुक्तीचे पूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेचे हमीपत्र इथे तुम्हाला घेऊन जायचं आहे व सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांतीकरता साहित्य. बघा, जे उमेदवार नियुक्ती झाले त्यांच्याकरता इथं देण्यात आलेले आहे. नियुक्तीसाठी लागणारे विश्रांती साहित्य, मच्छरदाणी, पांघरून, ताट, वाटी, तांब्या, ग्लास, डाळीचे साहित्य. पुरुषांकरता 2 खाकी पॅन्ट, हाफ पॅन्ट, 2 पांढरे बनियान, कॅनव्हास शूज 1 जोडी, खाकी नायलॉन सॉक्स 2 जोडी, 200 पाणी वह्या, 1 पेन, गांधी टोपी, 1 टोपी लोखंडी बकेट, ड्रायव्हर ट्राउझर व महिलांकरता पाण्या व मेस ॲडव्हान्ससाठी बघा 2000 रुपये घेऊन यावे. तसेच संपर्कासाठी दिलेला मोबाईल क्रमांक, ईमेल ID अद्ययावत ठेवता उमेदवाराने आपल्यासोबत चैनीच्या वस्तू किंवा किमती वस्तू उदाहरण सोन्याचे दागिने वस्तू आणू नयेत, असे आणल्यास तुम्ही जबाबदार, कोणीही तक्रार राहणार नाही. तर मित्रांनो, इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. भरती आवेदन पत्र नसताना अथवा पूर्ण कागदपत्रे प्रमाणपत्रे असल्यास नियुक्ती देता येणार नाही. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना न देता निवड रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल. तर या संदर्भात उमेदवारांनी नोंद घ्यावी व न चुकता हजर राहावे. सदरची पोलीस भरती शिपाई चालक पदाची अस्थायी नियुक्ती ही नियुक्ती आदेश देखील अटी व शर्तींच्या अधीन आहे. सदरहू अटी व शर्ती उमेदवारांना बंधनकारक आहेत. नियुक्तीत बोलवण्यात आलेल्या उमेदवारांनी भरती निकषांच्या अर्जाची पूर्तता न केल्यास आढळून आल्यास नियुक्ती दिली जाणार नाही अथवा नियुक्तीनंतर विषयाची त्रुटी आल्यास तर निवड तात्काळ रद्द करण्यात येईल. तर मित्रांनो, इथं सूचनांचे पालन केलेले आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, शासनाने प्रशासनाने इथं अधिसूचना कुटुंबाचे बघा प्रतिज्ञापत्र आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हे जे आहे तिथे घेऊन जायचं आहे, हमीपत्र असे भरून घ्यायचं आहे तुम्हाला. संगणक हाताळणी प्रमाणपत्र अधिसूचना बघा. तर मित्रांनो, जे ड्रायव्हरसाठी जे कॉन्स्टेबल आहे त्यांची लिस्ट लागलेली आहे. तर अपॉइंटमेंट ऑर्डर हे जे विद्यार्थी आहे त्यांचे इथं नाव पण देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असे नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.